आता बघा ही माती, माझी माती. आता याचा मागच्या वर्षी जेव्हा आम्ही माती परीक्षण केलं त्याचा पॉईंट एक्क्याऐंशी एवढा सेंद्रिय कर्ब निघाला, सापडलेला होता. तर ही गोष्ट माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आपण शेतकऱ्यांनी आपली मर्यादा ओळखली पाहिजे, आपल्या मातीची मर्यादा ओळखली पाहिजे, आपल्या भविष्याच्या गरजा ओळखल्या पाहिजेत. कारण की जर माझी माती सशक्त असेल तर मला भविष्यासाठी दुसरीकडे हात पसरावा लागणार नाही. तीन बाय एकचं माझं लागवड आहे, तर तरी बी कमीत कमी झाडाची शेतात संख्या दहा हजाराच्या जवळपास आहे. नवीन तंत्रज्ञानामुळे उत्पादन घेणं सहज शक्य झालेल्या गोष्टी आहेत, पण जमिनीचा पोत टिकवणं कठीण झालेलं आहे. तर मागच्या जवळपास शहाण्णव सत्त्याण्णवपासून मी गव्हाचं कांड, जो गव्हाचा जो का कुटा कुटार असतं ते जमिनीत मी गाळायला लागलो. आणि मागच्या अठरा वर्षाआधीपासून जेव्हापासून आमच्या परिसरात रोटावेटर आले तेव्हापासून मी कापसाचं झाड जवळपास जमिनीत गाळायला लागलो. मी गणेश शामराव नानोटे, मुक्काम निंभारा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला इथला एक शेतकरी. माझ्याकडे एकूण पन्नास एकर क्षेत्र आहे. एकत्र कुटुंबात आमचे कुटुंब आहे. माझ्याकडे यावर्षीसुद्धा सतरा एकरावर कापसाचं पीक मी घेतलेलं आहे. सर्व बियाणं जे आहे बीटीचंच आहे. माझे वडीलसुद्धा या शेतात कापूसच घ्यायचे. तर पण तेव्हा काय होतं की तेव्हा त्या काळात शेणखताची फार मोठ्या उपलब्धता आमच्याकडे होती. माझ्याकडे वीस पंचवीस जनावरं होती. नंतर मी आमचे वडील बाहेरचंसुद्धा शेणखत विकत घ्यायचे. परंतु मागच्या दहा पंधरा वर्षापासून काय झालं की शेणखताची उपलब्धता खूप कमी होत गेली आणि ते खर्चसुद्धा त्याचा परवडत नाही. उत्पादन घेताना मी थोडंसं हा बऱ्याच लोकांना माझा विषय आवडणार नाही, कारण की उत्पादनाची मी मर्यादा ठरवतो. मला एकरी उत्पादन दहा क्विंटलची मी मर्यादा ठेवली आहे माझी. त्याच्यात मी निसर्गानुसार बारा क्विंटल पण होऊ शकते, नऊ क्विंटल पण होऊ शकते. त्या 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 प्रमाणातच मी त्याचे नियोजन करतो. आणि मला आता ग कापूस दहा क्विंटल आणि गहू जवळपास पंधरा ते वीस क्विंटलच्या दरम्यान मला गहू होतो. हे माझ्यासाठी दृष्टीनं एक योग्य आर्थिक बाजू माझी सा मला समाधान आहे त्यामध्ये. ह्या गोष्टी जर उच्चांकी उत्पादनं घेणं आता सहज शक्य गोष्टी ज्या आहेत. ते एका झाडाचं वजन जरी पकडलं तर एक एक झाडाचं वजन कमीत कमी सत नऊशे ग्राम ते सतराशे ग्राम पडतं. तर त्या ज्याची सरासरी बारा ते तेरा टनपर्यंत येते. आणि हे करताना जवळपास बारा ते तेरा टन कचरा शेतात एक एकरी गाळला जातो. आणि याच्यात याच्यामागे मी ताबडतोब गव्हाचीसुद्धा पेरणी करतो आणि ते गहूसुद्धा एकशे दहा दिवसात माझं शेत खाली होते. तरी मी माझं शेत नव्वद ते शंभर दिवस जवळपास शेत खाली राहतं. तर ते दोन्ही पिकाचा जो काही पीक अवशेष आहेत यातले तणाचे जे काही तण तणेच तणसुद्धा मी ज शेतातच कुजवायचा प्रयत्न करतो आणि याचा मला फार मोठ्या प्रमाणावर फायदा मिळतो. याच्यामुळे माझं जमिनीचा पोत जो कायम रा राहतो हे माझ्यासाठी माझ्या उत्पादनात सातत्य ठेवण्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरते. आणि विशेष म्हणजे मी रासायनिक खताचा वापरसुद्धा मर्यादित करतो. माझ्या शेतात आता जेव्हा आपण वापसा असतो तेव्हा खूप काही मोठ्या प्रमाणावर गांडुळाची संख्या दिसते आणि पीक अवशेषामुळे जमिनीचा भुसभुसपणा, पाणी धरून धरण्याची क्षमता आणि पिकाचा ताण सहन करण्याची क्षमतासुद्धा क चांगली राहते. कारण जमीन जर सशक्त असेल तर निसर्गाचे जे काही ब बदलता निसर्गाचे काही दुष्परिणाम आहेत हे थोडे कमी जाणवतात. याला फवारणीचासुद्धा खर्च कमी करावा लागतो. याचा खूप मोठा फायदा याच्यामध्ये होतो.